नमस्कार, स्वागत करते तुमचं चॅनलवर. तर आता तुम्ही कोंबड्या बघू शकता आणि कोंबड्यांचं असं झालेलं आहे की सगळ्या ज्या कोंबड्या आहेत आता श्रा आखाड महिना चालू झालेला आहे आणि नंतर श्रावण चालू होणार आहे. तर चार महिने आपलं जे आहे मार्केट आता जवळजवळ डाऊन होणार आहे कोंबड्यांचं. तर आखाडामध्ये जेवढे काही लोक कोंबड्या न्यायला येणार आहेत तर सगळ्यांना कोंब जेवढे जेवढे येणार आहे अडीचशे रुपये किलोने मी इथे कोंबडी सेल केलेली आहे आणि करत आहे आणि भविष्यात पण मी करत राहणार आहे. पोल्ट्री फार्मिंग मी बिझनेस हा काही सोडणार नाही आहे. अगदी पन्नास पिल्लं जरी म्हटलं तरी मी माझा बिझनेस हा लास्टपर्यंत चालू ठेवणार आहे. जोपर्यंत इथे मी राहते आहे, इथे गावात माझं गावाचं जे घर आहे तोपर्यंत मी हा बिझनेस चालू ठेवणार आहे. कारण मला ना कोंबड्यांमध्ये आता एक एकदम असं लगाव म्हणतो ना आपण, अगदी प्रेम असं तयार झालेलं आहे आणि मला कोंबड्यांकडे गेलं नाही तर करमत नाही आहे. तर गिऱ्हाईक कस्टमर आलेला आहे आणि कस्टमर अगोदरच येऊन गेले होतं आदल्या दिवशी. तर त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की म्हसोबाला त्यांनी कोंबडा कापायचा आहे. तर तर आद आदल्या दिवशीच ते कोंबडा बघून गेले होते. कोंबडा आरवतो की नाही विचारपूस करून मग ते दुसऱ्या दिवशीच्या कोंबडा घ्यायला आलेले. आणि मग मग एक तास अगोदर त्यांचा फोन पण आला होता की आम्ही येतोय म्हणून, पण म्हटलं की येतं की नाही, गिऱ्हाईकाचा काही भरवसा नसतो, ते येतं की नाही. त्याच्यामुळे मी काय केलं की ते कोंबडे ते आल्यानंतरच कोंबडे पकडायचं असं मी ठरवलं. मग वजन बिजन करून देऊन मग त्यांना जो कोंबडा द्यायचा, आदल्या दिवशीचा जो भाव आहे अडीचशे रुपये किलोचाच मी ठरवलेला होता आणि मी त्याच भावाने जे आहे तरी ते कोंबड्या देणार त्यांना दि दिलेली आहे. आणि नंतर मी त्यांना पन्नास रुपये जे आहे तर ते कट करून टाकले, कारण ते जवळचे होते आमच्या एकदम घराच्या शेजारच्यांचे, अगदी जवळचेच होते. म्हटलं मग त्या तेव्हा मी ते जे आहे कमी केले. आणि कोंबड्या केल्यानंतर असं झालं आहे की वजन पण माझं कमी होईल असं मला वाटलं होतं, पण असं काही झालेलं नाही आहे. कोंबड्या केल्यानंतर पण वजनाचं मध्ये काही मला फरक जाणवलेला नाही आहे. तर धावपळ एवढी होऊन पण वजन आहे तेवढंच होत आहे. मला वाटलं की काहीतरी शेतातलं काम करायला घेतलं, काही कोंबड्यांचं पोल्ट्री वगैरे सांभाळायला घेतलं तर तीन चार किलो तरी वर्षाला कमी होतील, पण ते अजिबात कमी झालेलं नाही आहे. आणि आता जे कोंबडे आहे तर ते इथे मी पकडून देणार आहे. तर कस्टमर आपले तिकडून उभे आहेत. कस्टमर जे आहे तर त्यांना दोन अडीच किलोपर्यंतचा जो आहे कोंबडा चालेल असं त्यांना ते घेणार होते, दोन अडीच किलोपर्यंतचा कोंबडा. तर आता मी इथे तो पकडलेला आहे. त्याचं वजन करायचं आहे, वजन करून द्यायचं आहे. तर साधारण सहाशे रुपये कोंबड्याचे झाले होते आपले, सहाशे आठ रुपये झालेले होते. आणि त्यांना पंखाचा कोंबडा पाहिजे होता. तर पकडता पकडताच माझ्याकडनं त्या कोंबड्याचे बरेचसे पंख गळून गेले, कारण पकडायला जे आहे तर ते खूप म्हणजे मोठं असल्यामुळे त्याचं होतं असं की पकडायला लवकर हाती येत नाही आहे. मग पूर्ण दोन्ही हाताने मी त्याच्यावरती अशी झडप घातली त्या कोंबड्यावरती आणि मग तो हाती लागला. नाहीतर आर्यनला पण आता आर्यन एवढा ट्रेन होता पहिला कोंबडे पकडायला, पण आता आर्यनचं पण काही जास्त पकडण्यासाठी तो जास्त धज धजत नाही आहे कोंबडे पकडायला, तरी त्याची मदत होते. पण आम्ही बघितलं की पंख जे आहे पाठीमागचे पूर्ण उडून गेले होते तिथं जेव्हा मी त्याला पकडलं. आता मी याला घेऊन चाललेले आहे बाहेर आणि वजन करून आता मी त्यांना शेजारच्यांना देणार आहे. माझ्या शेजारी जे राहतात त्यांचेच हे भाऊबंद आहेत आणि त्यांनाच हा कोंबडा पाहिजे आहे. तर आ आषाढ महिना असल्यामुळे खूप कस्टमर जे आहेत आपल्याला मिळणार आहे कोंबड्यांना. तर आली वेळ तर आम्ही एकत्र एकखटी पण कोंबडे देणार आहोत, कारण काय होतं की एकखटी गेल्यानंतर पैसे आपल्या हातात येतात आणि पैशाचा वापर होणार आहे. आता अंड्याच्या नादी न लागण्यापेक्षा आपल्याला नॉनव्हेजकडे कोंबड्या कल जास्त आहे लोकांचा. तर आषाढ महिन्यामुळे ह्या कोंबड्या जी काही घेऊन जाणार आहे किलोनुसार, तर आपण तिथे त्यांना त्याच पद्धतीने कोंबड्या देणार आहोत. तर मग आखाड्यामध्येच हा फायदा करून घ्यायचा आहे, कारण थंडीचा जो सीझन आहे ना, तर आता तो अजून यायला चार महिने बाकी आहेत. आणि माझे जे पक्षी आहेत आता एक हजार प पक्षी माझे छोटे पिल्लं जे आहेत ना, तर ते पण मोठी होतील आणि तो पण अंड्याला येतील तोपर्यंत. तसे पण माझे अंडे चालूच राह चालू होतीलच. आणि इथे आता ते उभे आहेत आणि यांना वजन करून मी देणार आहे. तर वजन काटा केलेला आहे. आणि असं होतं की रविवारच्या दिवशी ना खूप कस्टमर येत असतात आपल्याला आणि कोंबड्यांचं जे आहे ना, कोंबडे म्हणा किंवा कोंबड्या म्हणा, इथे जे आहे तर घेऊन जात असतात. आर्यन आता पलीकडून आलेला आहे. आर्यनला मी म मधल्या पोल्ट्रीने यायला लावलं होतं, कारण मी ह्या बाजूने गेलेले होते आणि सगळं जे आहे दरवाजे उघडेच होते आणि पिल्लं खूप बाहेर येतात. आणि आर्यन आलेला आहे. आर्यनने आज अजिबात आंघोळ केलेली नाही आहे. अंशने शनिवारी पण आंघोळ केलेली नाही आणि रविवार आहे आज, तर आज पण आंघोळ केलेली नाही आहे. आणि अंशची आज दिवसभर आंघोळ करण्याची पण गॅरंटी नाही आहे, कारण अंश फक्त त्याच्या पप्पाचंच ऐकतो आणि त्याचे पप्पा आता दुकानावर निघून गेलेले असल्यामुळे आंघोळीचं त्याचं खूप जास्तच अवघड आहे आणि त्याला खूप समजावून सांगावं लागतं. तर सध्या स साधारण साडेदहा वाजलेले आहेत आणि मी इथे आता काटा घेतलेला आहे. तर वजन करून देणार आहे मी त्या काकांना. वजन केल्यानंतर त्याची किंमत सहा सहाशे आठ अशी झालेली होती. मग मी त्यांच्याकडून साडेपाचशेच रुपये घेतले, कारण म्हटलं की ठीक आहे साडेपाचशेच रुपये द्या, तुम्ही जवळचे आहेत. तर तर आता मी बघणार आहे की आता तो व्हिडिओ आपला झालेलाच आहे आणि ते गेलेले आहेत ते कोंबडा घेऊन. तर आता दुसरं कोण आलेलं आहे ते मला बघायचं आहे. तर काय होतं की रविवारच्या दिवशी कस्टमरवर कस्टमर चालूच असतात. आणि इथे अंड्याला मुलगा आलेला आहे, तर हा आठवड्यातून एकदा दोनदा अंड्याला येत असतो, आमच्या शे शेजारीच राहत असतो. त्याचे अंडे आता याला दिलेले आहेत, तर दोनशे रुपयाचे अंडे याला पोहोच शंभर किंवा दोनशेचे अंडे नेत असतो हा. तर याला बहुतेक आज शंभरचे अंडे दिलेले आहेत. आणि पुन्हा आम्ही आलेलो आहेत पोल्ट्रीमध्ये. तर आता वाजलेले आहेत साडे अकरा. काय होतं की पोल्ट्रीचं काम करता करता घरातले कामं इकडे तिकडे होऊन जातात. आता पोल्ट्रीचं योग्य नियोजन करून घेणं खूप गरजेचं आहे. आणि कोंबड खत आहे ते पण आता विकायचं आहे. तर कोंबड खताला कोणी गिऱ्हाईक असले तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ज्यांना कोंबड खत पाहिजे असेल आणि जे आम्हाला शिर्डीला जवळ असेल त्यांनाच कोंबड खत आमच्या तिथून न्यायला परवडेल, नाहीतर बाकी काही कुणाला परवडणार नाही आहे, भाड्याला जास्त पैसे लागतील. आणि इथे शिर्डी आसपास कुठं श्रीरामपूरच्या आसपास असाल तुम्ही, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर नक्कीच कोंबड खत तुम्हाला मिळून जाईल. तर यांचे एक म्हणजे जे आमच्या तिथे कामाला येतात, आता जसं की सेडचं बांधकाम चालू आहे, तर तिथे मित्र आलेले आहेत. आता त्यांना कोंबडी न्यायची आहे आणि कोंबडी मात्र उधार न्यायची आहे आणि त्याच्या बदल्यात ते बोलले की आम्ही तुमच्या तिथे कामाला येऊ. आणि मग त्यांना फोन लावून दिला तर ते बोलले की हा चालेल. आणि आपलं पोल्ट्री आपलं पत्र्याचं जे शेडचं काम चालू करायचं आहे, दुसरा प्रोजेक्ट आणि प्लॅन आपला कोणता आहे ते आपण बोलणार आहोत. पण हा व्हिडिओ झाल्यानंतर अजून आपले एक दोन व्हिडिओ पडणार आहे. मग आपण नवीन प्रोजेक्ट आपला कुठला आहे, आपला नवीन प्लॅन कुठला आहे त्याच्याविषयी चर्चा करणार आहोत. आणि मी तुम्हाला सांगणार आहे की पोल्ट्री फार्मिंग व्यतिरिक्त मी नवीन बिझनेस चालू करणार आहे. एक शेतकरी महिला आहे आणि शेतकऱ्याची मुलगी म्हणून मी इथे शेती व्यवसाय निवडलेला आहे आणि कुक्कुटपालन पण निव कुक्कुटपालन पण मी करत आहे. तर कुक्कुटपालनामध्ये साधारण मी किती पैसे कमवलेले आहेत हे देखील मी तुम्हाला एक एकानंतर एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एका वर्षात मी किती लाखाचं पॅकेज कमवलेलं आहे आणि याच्यामध्ये एकही शब्द आपला खोटा नसणार नाही नसणार आहे, कारण आपलं जे आहे रेग्युलर तेच मी तुम्हाला इथे साक सांगणार आहे. आणि माझा हा व्हिडिओ बघून की एका वर्षात मी किती पैसे कमवले, तर खूप महिला ज्या आहेत तर ह्या ज्या घरी बसणाऱ्या आहेत, शेती शेतामध्ये जात नाहीत शेती असून पण, आणि त्यांच्यामध्ये एक नवीनच काहीतरी म्हणजे त्यांना पण काहीतरी काम करण्याची इच्छा जागृत नक्कीच होणार आहे. तर घरी राहणाऱ्या महिलांसाठी माझे व्हिडिओ नक्कीच राहणार आहे आणि त्या पण घरी कुक्कुटपालन करू शकतात. माझं महिन्याचं पॅकेज ऐकल्यानंतर नक्कीच तुम्ही कुक्कुटपालनाकडे लक्ष द्याल आणि छोटा छोट्या छोट्यापासून सुरुवात कराल. माझी मैत्रीण योगिताईने चांगल्या पद्धतीने कुक्कुटपालन सुरू केलेलं आहे. जसं की मी सांगितलं शंभर पिल्लापासून पहिली सुरुवात करायची आहे, तर नक्कीच शंभर पिल्लांपासूनच सुरुवात जी आहे तर तिने केलेली आहे. तर आपण तिचे पण मधोमध व्हिडिओ घेणारच आहोत, कारण काय होतं की एकाच चॅनलवर ती तुम्ही व्हिडिओ बघतायत माझ्याच पोल्ट्रीचे, पण तिचे पण आपण नक्कीच रिव्ह्यू घेऊ की कसं आहे तिची पोल्ट्रीचं आणि कसं चालू आहे. तर हे दोघेजण आहे तिथे उभे, तर यांना ही कोंबडी पाहिजे आहे, उधार पाहिजे आहे ही कोंबडी यांना. आणि यांनी दुसऱ्या दिवशीच आम्हाला वायदा केलेला आहे कामाला यायचा. तर मी शंभर टक्के सांगते की हे गाठ पण घेणार नाही आहे, त्याच्यामुळे मी कधी उधार धंदा करायला खूप टाळते. अगदी लय खूप जवळच्या जवळ पाहुण्यांमध्ये सुद्धा मला कधी कधी उधार द्यावं लागतं, पण मनापासून मी अजिबात त्यांना उधार देत नाही आहे. कारण कसं आहे की मुलांचं आपलं सगळं बजेट वगैरे आहे धरूनच मी आता काम केलेलं आहे. कोणी किती बोललं की असं आहे तसं आहे पैसे घेते असं तसं जरी म्हटलं तरी पण आता मला काही वाटत नाही आहे त्या गोष्टीचं. पण काय होतं की उधार देण्यापेक्षा ना, आता उधार जर यांना दिलं ना तर मला माहिती आहे की मुलांच्या पप्पांना त्यांच्या घरी तीन चार गरके मारावं लागेल, कारण कोंबडा जो आहे तर पूर्ण हिशोब झाला तर सहाशे रुपयाची जी कोंबडी आहे वजन करून यांना गेलेली आहे आणि सहाशे रुपयाची कोंबडी हे घेऊन जाणार गेलेले आहेत. आणि हे दोन तीन दिवस काही आठवडाभर पण यांना तोंड दाखवणार नाही आहे. त्याच्यामुळे मला उधार धंदाच करायला बिलकुल आवडत नाही आहे. मी अगदी खूप क्लोज असेल त्यांच्याशीच उधार किंवा माझ्या घरातल्यांनाच फुकट देऊ शकते, बाहेरच्यांना मला अजिबात इच्छाशक्ती नाही आहे की द्यावे द्यायचं, कारण आपण ते सगळे लोकं काम करतात, कष्ट करतात, कमवतात आणि उधारी वगैरे कशाला आपले, म्हणजे मला नकोच वाटतं एक आपल्या आपल्यामध्ये ठीक आहे, पण ओळखी पाळखीची नाही आहे. आणि बघा तर ते खरं जर सांगायचं तुम्हाला म्हटलं तर ते नक्की गाठ पण घेणार नाही. मी तुम्हाला नक्की सांगेल की हे माणसं जे उधार नेतात ना तर अजिबात गाठ घेत नाही आहे, भेट घेत नाही आहे. एक अशी स्टोरी झाली की एक अंड्यावाला माझ्याकडून अंडे घेऊन गेलेला होता आणि त्यांनी अक्षरशः महिनाभर माझे फक्त चार पाच दिवसाच्या वायद्यावरती अंडे घेऊन गेला आणि त्यांनी महिन्यानंतर दोन तीन फोन केल्यावरती मग ते पैसे रिटर्न आले आणि महिन्यानी ते पैसे रिटर्न आले. तर किती जरी नाही म्हटलं तरी कोंबड्यांना खायला खाद्य लागतं आणि हे सगळं आम्ही विकत आणतो मार्केटमधून, हे आमच्या शेतामध्ये पिकत नाही आहे. आणि लोकांनी जर असं केलं तर बिचारे दुसरे जे लोक येणार असतील, जे उधार नेणार असतील ना आणि जे ॲक्युरेट चार्जेसच पैसे देणार असतील तर यांना मी कधी उधार देणार नाही. तर अशा लोकांमुळे काय होतं की चांगल्या लोकांना पण प्रॉब्लेम होतो. तर त्याच्यामुळे जे आहे ना, ओळखीचे पण असले ना तरी पण आता मी त्यांच्यापासून जरा सावधच राहणार आहे. ओळखीचे लोक पण लवकर पैसे वगैरे देत नाही असे पण अनुभव आलेले आहेत. खूप वाईट अनुभव आहेत ह्या धंद्याचे. आणि प्रत्येकाला वाटतं की आपल्याला अंडे आणि कोंबड्या ज्या आहेत तर ह्या तशाच द्यावा बिना पैशाच्या, तर असं होऊ शकत नाही आहे. बऱ्याच गोष्टी आपल्याला बोलता येत नाही आहे, पण मग ज्यांना समोरच्यांना ह्या गोष्टी समजणं खूप गरजेचं आहे की कष्ट यांचे आहेत, खायला प्यायला लागतं आणि आपण असं उधार वगैरे घेऊन जाणं किंवा बिना मोबदल्याचं बिना पैशाचं घेऊन जाणं हे त्यांचं त्यांना पटत असेल, पण मला ह्या गोष्टी बिलकुल पटत नाही आहे. तर अशा पद्धतीने जे आहे तर हे बिझनेस चालू असतो. उधारीचं पण एक उदाहरण द्यावं म्हणून मला वाटलं की तुम्हाला सांगावं की असं असं माझ्या बाबतीमध्ये घडत आहे. आणि मी फक्त माझ्या घरात म्हणजे मी माझे आई-वडील आणि माझे सासू-सासरे, माझे घरातले जे लोकं आहेत यांनाच मी कोंबडी तशी देऊ शकते. घरातल्या लोकांना मग फ्रीमध्ये देऊ शकते, बाहे बाहेरच्यांना मी देऊ शकत नाही आहे. कारण आणि काही काही गोष्टी अशा आहेत की द्यावा लागतात पण, आणि आपण काही बोलू शकत नाही आहे, कारण काही गोष्टी न बोलून दाखवलेल्याच बऱ्या असतात. तर हे आहे गावाकडचे आणि हे जास्त आपले क्लोज नाही आहेत, हे कामाला येतील की नाही याची पण गॅरंटी नाही आहे. जसं आपलं सेडचं काम आहे, आले तर मी नक्की तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल की हे खूप प्रामाणिक आहे आणि कामाला आलेले आहे. पण उद्याच्या उद्या असं उद्या जर त्यांनी क्लिअर केलं की मी उद्या येणार म्हणून येणार, तर ते उद्या येणारच नाही आहे. यांना घरी आणायला जावं लागेल आणि मग ते कामाला येणार आहे. तर हे सुद्धा मी क्लिअर आहे, कारण मी बरोबर ओळखते की आता मला खूप माणसं जे आहेत ओळखायला यायला लागलेले आहेत. तर असो, तर यांचा निर्णय आहे की यांच्या कोणाला काही द्यायचं ते. आता सांगायचं एवढंच होतं की आपलं की आपलं बिझनेस जो आहे आषाढ महिन्यामध्ये चांगला रन घेत आहे, चांगले कस्टमर यायला लागले आणि रविवारच्या दिवशी मला जेवणाला पण वेळ नसतो, इतकी गर्दी म्हटलं तरी चालेल. आणि घरातलं आवरून आणि गाईचं वगैरे घास, कोंबड्या, गवत वगैरे आणायला जरी गेले तरी मला तिथून यावं लागतं आणि कस्टमर करावं लागतं. अंड्याची गिऱ्हाईक पण मला तिकडून यावं लागतं आणि कस्टमर करावं लागतं. मुलांचे मला फोन येतात, मुलांना मी गेटच्या बाहेर काही जाऊन देत नाही, तर मीच सगळं हँडल करत असते. आणि त्यामुळे काय होतं की आषाढ महिना आहे हा कमवून घ्यायचा आहे, तर प पोल्ट्री फार्मवाल्यांसाठी हा धंदा आता चांगला आता हा महिना चांगला जाणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवा, आवडला तर लाईक करा. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. तर नेक्स्ट प्लॅन कुठला आहे हे आपण दोन चार व्हिडिओ कोंबड्यांचे टाकल्यानंतर मी रिव्ह्यू करणारच आहे, किंवा लगेच मला वेळ मिळाला एवढ्या एक दोन दिवसात तर नक्कीच मी सांगणार आहे की आपलं पुढचं प्लॅन कुठला आहे. पण कुक्कुटपालन आपलं बंद होणार नाही आहे. तर आपल्या घरबसल्या मैत्रिणींसाठी किंवा खूप माणसांचं पण क्रेज आहे तर यांच्यासाठी सुद्धा आहे. तर चला इथेच मी माझा व्हिडिओ संपवते. Tata, bye bye.